सुटला या मैदानातला सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 4 गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 4 गाड्यामध्ये कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व. घ्या निकाल, घ्या पंच. सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठाण नसरापूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा 22-11 सोन्या उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला.